एवढंच वाटतंय की गरीब समाजाला न्याय नाही, मोठे लोक गरिबाला न्याय देत नाहीत, तीच खाते तीच बसते, एवढंच मला माहिती आहे. मला काही जास्त बोलता येत नाही, मी अडाणी आहे, मला ह्याच्यातलं काही माहीत नाही.
जय जिजाऊ बांधवांनो, आपण आहोत Antarvali सराटीमध्ये आणि आपण पाहताय Uday News या चॅनलच्या माध्यमातून. मी Uday bhise आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. Antarvali सराटीमध्ये आज संघर्षयोद्धे Manoj Jarange patil रात्री 12 वाजल्यापासून उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषण सुरू आहे. उपोषण स्थळावरती अनेक मराठा बांधव या ठिकाणी भेट देण्यासाठी येत आहेत. काही मराठा बांधवांचा या उपोषणामुळे जे काही फायदा झाला आहे हे सांगण्यासाठी दादांना येत आहेत. त्यापैकीच बांधव या ठिकाणी आलेले. तुमचं नाव सांगायचं, कुठून आलाय तुम्ही?
मी लातूरून आलो.
लातूरवरून.
रामराजे शिंदे.
रामराजे शिंदे आणि तुमच्यासोबत तुमचा मुलगा आणि पत्नी म्हणजे परिवार तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत.
वैभव
आणि वैभवलाही मी या ठिकाणी विचारेल की आता शिक्षण किती चालू आहे आणि हे जे काही तुम्ही हातामध्ये घेऊन आलात याच्याबद्दल मला थोडं सांगाल का?
हे ॲडमिशनचा फॉर्म आहे, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयुर्वेदिक महाविद्यालय या ठिकाणी मला ॲडमिशनचं फर्स्ट राऊंडमधून ॲडमिशन भेटले स्टेट कोटामधनं, पण त्यासाठी तिथं 2 लाख रुपये फीस होती.
आयुर्वेदिक
मग SCBC कॅटेगरीमधून जेव्हा आम्हाला व्हॅलिडिटी भेटली स्टेट कास्ट व्हॅलिडिटी, त्यावेळेस आम्ही तिथं गेल्यानंतर आम्हाला 95,500 रुपये फीस पडलेली आहे टोटल मिळून सगळी ट्युशन फी. आणि हे सगळं Manoj दादा Jarange पाटलांमुळं झालं, एवढंच सांगायचं.
ओपनमध्ये असतात तर 2 लाख.
ओपनमध्ये असतो तर 2 लाख रुपये फीस पडली असती मला.
2 लाख रुपये फीस पडली असती. आपली परिस्थिती आहे का?
नाही नाही,
म्हणजे काय वाटतं की दादांच्या लढ्याविषयी गेल्या एक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे आणि याच्याकडे सरकार सध्या लक्ष देतानाही पाहायला मिळत नाही, आणि काय वाटतं दादांच्या विषयी? आणि
दादाचा लढा आहे म्हणूनच आमचं हे काय, आमची परिस्थिती नाही पैसे भरायची. आजसुद्धा आम्ही कुठून तरी आणून पैसे भरले ते. परिस्थिती नसताना दादांच्या लढ्यामुळं आमचं हे ॲडमिशन झालं आहे. माझा मुलगा आयुर्वेदिक डॉक्टर होतोय, मला याबद्दल आनंद आहे. दादांच्या लढ्यामुळं घडतंय सगळे, बाकी काही नाही.
या ठिकाणी सरकार तर सांगतंय की या लढ्यातून काही आउटपुट निघालं नाही किंवा सरकार च्या माध्यमातून अनेक षडयंत्र रचले जात आहेत. सध्या संभाजीनगरला सुद्धा कुणीतरी उपोषणाला बसलं आहे, तेही षडयंत्र रचलं गेलेलं आहे. या षडयंत्राकडं किंवा सरकार ज्या ज्या काही वेगवेगळे षडयंत्र या आंदोलनाच्या विषयी रचत आहे किंवा प्रस्थापित नेते रचत आहेत याच्याविषयी काय बोलाल तुम्ही?
आता सरकारला काहीच म्हणजे पुढं मागं जाण्यासाठी जागा नसल्यामुळे Jarange पाटलाच्या Patil साहेबाच्या दादांच्या आंदोलनाला कुठंतरी गालबोट लावण्यासाठी किंवा काही मराठे जे काही मराठे असतील नसतील त्याच्याबद्दल आपलं बोलणं नाही, ते लोक दादांच्या आंदोलनाच्या विरोधात उभा करून कुठंतरी काहीतरी चर्चा करणे फक्त ह्या आंदोलनाचं हे ध्येय आहे, बाकी काही नाही. मग हे काय सर्टिफिकेट आहे, हे दादामुळं मिळालं सर्टिफिकेट घ्या नाही ना, याचा फोटो घ्या तुम्ही. हे कशामुळं झालं? SCBC जुन्या काळात दिलं गेलं, ज्यांनी दिलं त्यांनीच घातलं. आमचा त्यांच्यावरच आरोप आहे ना. तुमचाच वकील देणार तुम्हीच, घालविणार तुम्हीच, अशी परिस्थिती आहे मराठा सध्या. आणि मराठा समाजाला गरज म्हणतो, मराठा समाजाला सध्या म्हणजे आज रोजी या सगळ्या गोष्टी समजलेल्या आहेत. कोण देतंय, कोण घालवतंय, कोणाला द्यायचं नाही, कोणाला काय करायचं. त्यामुळे महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील म्हणत नाही मी, हे लोक मराठवाड्याचं आरक्षण मागायलेत. महाराष्ट्रातील सर्व गरजवंत मराठा समाज माननीय Jarange दादा Patil साहेबाच्या सोबत राहील शेवटपर्यंत.
बरं, या ठिकाणी आज जर बघितलं तर कुठंतरी एक षडयंत्र आखलं जात आहे. दादांना अटक करण्याचे सुद्धा काल परवाची जी बाईट होती छगन भुजबळ यांची, त्या बाईटमधून सुद्धा ते बोलले गेलेले आहेत की अटक करण्याचं षडयंत्र सुद्धा आखलं जात आहे. मग गरजवंत मराठ्यांना तुम्ही काय सांगाल आणि सरकारला काय सांगाल?
गरजवंत मराठ्याला एवढंच सांगेन मी, सरकारला काही सांगू शकत नाही आहोत आम्ही. सरकार दादांचं आणि आमचं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. आम्ही फक्त गरजवंत मराठ्यांना सांगणार, दादा सांगतील त्यांना मतदान करा, दादा सांगतील त्यांना पाडा,
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय.
बाकी काही विषय नाही.
ताई, तुम्ही पण आलाय, कारण तुमच्या आज जर बघितलं तर एवढ्या लांबून तुम्ही इथपर्यंत पोहोचलाय. तुमचं कुटुंब किंवा तुमचा मुलगा याच ज्या प्रक्रियेमध्ये, ॲडमिशन प्रक्रियेमध्ये सध्या त्याचं भलं झालं आहे, तर याच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
मला एवढंच वाटतंय की गरीब समाजाला न्याय नाही, मोठे लोक गरिबाला न्याय देत नाहीत, तीच खाते तीच बसते, एवढंच मला माहिती आहे. मला काही जास्त बोलता येत नाही, मी अडाणी आहे, मला ह्याच्यातलं काही माहीत नाही.
नक्कीच मग गरिबांना कैवारी कोण आहे असं काय वाटतं, कोण आहे दादा?
दादा कैवारी, दादाला अटक केला तर सगळा गरीब मराठा समाज अटक करा म्हणा, एकट्या दादाला करू नका.
नक्कीच या ठिकाणी आबासुद्धा आहेत. आबा, आता आपण थोडक्यात जाणून घेऊया यांच्या ज्या काही भावना आहेत. आज डोळ्यातून अश्रूसुद्धा त्यांच्या अनावर झाले आणि हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपण जर बघितल्या तर तुम्ही दादांच्या सोबत आहात आणि ह्या असे अनेक प्रसंग आपण बघितले असतील. आणि कालचं जे वक्तव्य छगन भुजबळांनी केलेलं आहे की दादांना अटक करण्याचं जे काही षडयंत्र आखलं चाललं आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे विद्यार्थी आणि असे अनेक पालक त्या ज्यावेळेस या ठिकाणी दादाच्या आंदोलनामध्ये येतात, भेटतात आणि तुम्ही ज्या ज्यावेळेस पसरवलं जातं की ह्या आंदोलनामुळे EWS गेलं, यू गेलं, त्यू गेलं, हे जे निरेटिव्ह तुम्ही समाजामध्ये पसरवत आहेत तर याला एक झणझणीत उत्तर या अशा माध्यमातून समाज बांधव त्या ठिकाणी देत असतात. अनेक पालक त्या ठिकाणी येतात, MBBSला नंबर लागला, पोलीस भरतीमध्ये माझा मुलाचा नंबर लागला, मुलीचा नंबर लागला, अनेक शासकीय सेवेमध्ये मुलीचा मुलाचा नंबर लागला. असे ज्यावेळेस लोकं घेऊन येतात त्यावेळेस केलेल्या कष्टाचं चीज कुठंतरी होतं आहे आणि त्या प्रामाणिकतेला या पवित्र लढ्याला कुठंतरी यश निर्माण होतं आहे, अशा पद्धतीची भावना समाजामध्ये रुजू झालेली आहे. म्हणजे समाजामध्ये मनामनात ती भावना आहे. आणि अशा वेळी हे अटक वगैरे करण्याचा जो काही विषय आहे ना, तर याला एकदम मी आता फार हलक्यात घेतो हा विषय, फार हलक्यात घेतो. त्याचं कारण असं आहे की ज्या व्यक्तीच्या पाठीमागं कुठलंही पद प्रतिष्ठा नसताना देखील फक्त प्रामाणिकता हाच एक दागिना ज्या व्यक्तीकडं आहे आणि या व्यक्तीच्या विरोधामध्ये अशा लोकांनी बोलणं की जे फार बरबटलेले आहेत, तर त्यांचं बोलणं आपण फार सिरियस घेण्याची गरज नाही आहे. कारण हा अख्खा मराठा समाज, मराठा समाजच नाही, आतापर्यंत दादांनी कुठल्याही प्रकारचा जातीवाद केलेला नाही आहे. अनेक जाती धर्माचे गोरगरीब लोक जे आहेत ते दादांच्या पाठीमागं ठामपणे उभे आहेत. अटक करणं वगैरे असं म्हणणं अत्यंत सोपं आहे, तोंडातून वायफट बडबड करणं फार सोपे असते, परंतु त्याला कृतीत आणणं हे फार मोठं एक महायुद्ध त्या ठिकाणी ठरणार आहे. एवढं सोपं देखील नाही आहे. त्यामुळे मी अशा गोष्टीला फार लाईट घेतो एक टीम मेंबर म्हणून. आणि अशा वेळी निश्चितच आपण ज्यावेळेस म्हणतो की आपण थकलो, वेळोवेळी जेवण मिळत नाही, एक वर्षापासून लढा चालू आहे, तर असे कुठं पालक आले, MBBSला 2 घरातल्या मुली लागल्यात, घरातले 2 मुलं लागलेत, तर अशा वेळी हे सगळं केलेले जे काही कष्ट असतात किंवा वेदना असतात किंवा आपल्याला जे काही त्रास झालेला असतो ते सगळं विसरून एक नवी ताकद त्या ठिकाणी लढायला मिळते. आणि Manoj Jarange patil यांच्या रूपानं तो आम्हा सगळ्याला एक असा व्यक्ती आपल्याला भेटलेला आहे की आत्ता मध्यंतरी एका सामान्य मुस्लिम बांधवाची मी प्रतिक्रिया ऐकली होती, अत्यंत बोलकी प्रतिक्रिया ती होती की त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी Shivaji महाराजाच्या नंतर एक प्रामाणिक आणि पवित्र माणूस आपल्याला मिळालेला आहे आणि या प्रामाणिक आणि पवित्र व्यक्तीच्यामुळे त्या ठिकाणी समाजाचा निश्चित प्रकारे फायदा होतो आहे आणि हा फायदा होण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. यांनी कितीही पसरू देत की मराठा समाजात आपण उभी फूट पाडूयात, एखादे 2, 5, 10 आमदार त्या ठिकाणी उभे करूयात दादांच्या पुढ्यात, तर निश्चित प्रकारे मी एक सांगेल की मराठा समाज हा कदापिही अशा कुठल्याही गोष्टीच्या भूलथापाला बळी पडणार नाही. मराठा समाज हा प्रचंड हुशार आहे, इतर समाजातील गोरगरीब बांधव देखील प्रचंड हुशार आहेत. एक लक्षात आपण घेतलं पाहिजे की हा सगळ्या समाजातील गोरगरीब जो काही समाज आहे तो समाज दादाच्या पाठीमागं ठाम असल्याच्या कारणानं येणारं कुठलंही संकट त्या ठिकाणी तुम्ही आता बघितलं, अनेक मुद्दे सरकारने काढले, पण 2, 3, 4 दिवसाच्या पर्यंत ते टिकले नाहीत, ते समाधानी जिरवले. म्हणजे याचा अर्थ असा होतो की दादांना मनातून ह्या आंदोलनाची खोली प्रचंड आहे, आणखीनही दिव्यता भव्यता सरकारच्या लक्षात आलेली नाही आहे, कुठल्याही राजकीय लोकांच्या लक्षात आली नाही. त्यांना आणखीनही वाटतं राजकारण सुरू झालं की लोकं इकडे तिकडे पांगतील. म्हणजे आमचे एक वक्ते ते नेहमी म्हणत असतात की मराठा समाज हा एखाद्या चळवळीत एकाच रस्त्याने येतो, पण निवडणूक आली की 12 रस्त्याने परत जातो. तर हा 12 रस्त्याने आता परत जाणार नाही, हा आता एकाच रस्त्याने परत जाणार आहे. याचं एक ज्वलंत उदाहरण तुम्ही लोकसभेला बघितलं. लोकसभेला तरी अनेक गोष्टीची फक्त आपण हिंट देत गेलो होतो, कुठल्याही पद्धतीचं आपल्याकडून डायरेक्टली आदेश त्या ठिकाणी निघाला होता. आदेश यासाठी म्हणतो की दादाचा लोक आदेशच मानतात. एक प्रांजळ प्रामाणिक आपल्याच घरातलं एक गरिबाचं लेकरू आपल्यासाठी लढतंय आणि पवित्रतेने, प्रामाणिकतेने आणि निष्ठेने लढतंय, तर त्यासाठी आपल्या घरातलं लेकरू समजून लोक जे दादा सांगतात ते करण्याचा प्रयत्न करतात. आणि याची खोली सरकारने आणखीनही मोजावी, कारण सरकारच्या आतापर्यंत जे जे काही त्यांनी आउटपुट्स काढले ते सगळे खोटे होते. म्हणूनच हा लढा अत्यंत किचकट क्लिष्ट लढा असताना देखील हा लढा अत्यंत उंचीवरती पोहोचला आणि या उंचीवर पोहोचलेल्या लढ्याला आरक्षण हाच एकमेव मार्ग पर्याय तुमच्या पुढे आम्ही शिल्लक ठेवलेला आहे. मराठा समाज जोपर्यंत आरक्षण मिळालं नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, असं अटक पेटक अशी काही गोष्टीला मला असं वाटतं की मराठा समाज त्याच्या फार पुढे निघून गेलेला आहे.
नक्कीच सरकारने कुठेही मराठा समाजाला फसवायची कामं करू नयेत आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत खंबीरपणे हा मराठा समाज कायम उभा आहे आणि सरकार जर अटक करण्याचा जर विचार करत असेल तर ताईंनीसुद्धा या ठिकाणी सांगितलं आहे की सर्व मराठा समाजाला अटक सरकारला करावी लागणार आहे, कारण आम्ही कायम दादांच्या सोबत आहे. अशाच प्रत्येक अपडेटसाठी आपण भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ.